प्रगती, डेव्हलपमेंट म्हणजे नक्की काय असतं? आता तुम्ही म्हणाल यालाच तर म्हणतात प्रगती, पण मग हे काय आहे? याला प्रगती म्हणायचं का? म्हणजे आपण नक्की प्रगत होतोय का? आपण आपल्याला योग्य सुखसुविधा नाही म्हणून भांडतो, खूप सारी आंदोलनं करतो, पण ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याची आपण खरंच काळजी घेतो का? इतकंच काय, जेव्हा तुम्ही पिक्चर बघण्यासाठी सिनेमा हॉलमध्ये जाता तेव्हा पाचशे रुपयाचे पॉपकॉर्न अगदी सहज खरेदी करता, पण हे जेव्हा भाजी घेण्यासाठी तुम्ही मार्केटमध्ये जाता तेव्हा
कैसा पेटी है? नहीं दूंगी, ज्यादा बोलेगा तो याद रखना.
आठ सौ रुपये.
नहीं चाहिए.
हा व्ही आर सेट तुम्ही पाहिला असेलच. आपण अशा अनेक वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज वापरतो, दिवसेंदिवस आणखीन डेव्हलप्ड होतोय, स्पोर्ट्स बाईक, स्पोर्ट्स कार वापरतो, पण कशासाठी? यासाठी. पण आता स्पोर्ट्स बाईक आल्या, स्पोर्ट्स कार आल्या म्हणून ती चालवण्याची पद्धत आपल्याला आली का? तर अजिबात नाही. जर आपल्याला साधे साधे नियम पाळता येत नसतील, ओव्हर स्पीडिंग, सिग्नल न पाळणे यासारख्या गोष्टी वारंवार घडत असतील, पुण्यात पोर्सचा झाला तसे ॲक्सिडेंट वारंवार होत असतील, तर खरंच आपण प्रगत झालोय असं म्हणता येईल का? त्यामुळे अशा वेळी एक साधी गाडी असलेला पण वाहतुकीचे नियम पाळणारा, आपल्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये याची काळजी घेऊन गाडी चालवणारा एक सुजाण नागरिक देशप्रेमी ठरतो, कारण त्याच्याकडे समाजभान असतं. देश मोठा होत असतो ते अशा माणसांमुळेच. छोट्या छोट्या गोष्टींनी मोठा बदल घडून येतो. देशातली स्वच्छता हे त्याचंच एक उदाहरण. जेव्हा सगळे मिळून देशातल्या स्वच्छतेसाठी काम करतात तेच खरं प्रगतीचं लक्षण असतं. त्यामुळे पुढच्या वेळी भाजी विकत घ्यायला गेल्यानंतर अगदी थोड्याशा रुपयांसाठी शेतकऱ्यांशी वाद घालू नका. आपला देश मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही. आपली एक छोटीशी कृतीसुद्धा शेतकऱ्यांना समाधान देत असते. याशिवाय ऑफिस रिकामं असताना लाईट बंद करणं, पाण्याचा नळ सुरू असेल तर तो बंद करणं, वेळच्या वेळी टॅक्स भरणं, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून आपलं देशप्रेम दिसत असतं आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर नेत असतात. जसं रंग दे बसंतीमध्ये आमिर खान म्हणतो, कोई भी देश परफेक्ट नहीं होता, उसे परफेक्ट बनाना पडता है. ह्याच गोष्टींची जाणीव ठेवून आपली जबाबदारी ओळखूयात आणि आपल्या देशाला एक डेव्हलप नेशन बनवण्याचं स्वप्न खऱ्या अर्थाने सत्यात उतरवूयात. तुम्हा सगळ्यांना twig Marathiतर्फे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण एक जबाबदार नागरिक म्हणून आणखीन कुठल्या गोष्टी करू शकतो हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.